नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्तानं जयंती उत्सव समितीच्या वतीनं आज सायंकाळी 5 ते रात्री 10च्या दरम्यान मशाल मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर उद्या सकाळी 10 वाजता अध्यक्षांच्या आणि इतर मान्यवरांच्या हस्ते साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला जाणार आहे आणि त्यानंतर व्याख्याते आणि कवी नितीन चंदनशिवे यांचं मातंग समाजाची दशा आणि दिशा, तर प्रमोद बनसोडे यांचं मातंग समाजाचे शिवशाहू फुले आंबेडकर साठे चळवळीतील योगदान या विषयांवर व्याख्यान होणार असल्याची माहिती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष जितेंद्र हेगडे यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
जय भीम, जय लहुजी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती सांगली, मी अध्यक्ष जितेंद्र हेगडे, समितीच्या वतीने पुष्पराज चौक सांगली येथे 104वी जयंती आम्ही मोठ्या उत्साहाने साजरी करत आहे. तसेच संध्याकाळी 5 वाजता बुधवारी मशाल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तर ते मशाल रॅली रात्री 10 वाजता पुष्पराज चौकात येणार. रात्री 12 वाजता आम्ही अण्णाभाऊ साठे पुतळ्याला पुष्पार्पण करून 12 वाजता हे करणार. तसंच अभिवंदन करून झाल्यानंतर गुरुवारी सकाळी 1 ऑगस्टला सकाळी 10 वाजता व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
कोण कोण येणार आहे ह्या व्याख्यानासाठी?
चंदन शिवे.
व्याख्यानासाठी प्रमुख वक्ते म्हणून.
प्रमुख वक्ते म्हणून नितीन चंदन शिवे आणि प्रमोद बनसोडे हे दोन व्यक्ती येणार आहेत. तरी समाजाने याचा लाभ घ्यावा.